Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी उमरी ईजारा येथे विजेच्या धक्क्याने पस्तीस वर्षीय तरुणाचा मृत्यू, गावात शोककळा. आर्णी तालुक्यातील उमरी इजारा गावात एका दुर्दैवी घटनेत पस्तीस वर्षीय तरुणाचा विजेचा धक्का बसून मृत्यू झाल्याने गावात हळहळ व्यक्त होत आहे. मृतकाचे नाव देविदास तुकाराम राठोड, वय पस्तीस असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी सायंकाळी नेहमीप्रमाणे ते घराजवळ कोंबड्या कोंडत होते. त्याच दरम्यान घरातील कूलरला जिवंत विद्युत प्रवाह सुरू असताना त्याचा संपर्क झाल्याने देविदास राठोड यांना तीव्र विद्युत धक्का बसला. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे राठोड कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून गावात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात वृद्ध आईवडील, भाऊ, पत्नी आणि आठ ते दहा वर्ष वयोगटातील दोन लहान मुलांचा समावेश आहे. या दुर्घटनेमुळे ग्रामस्थांनीही दुःख व्यक्त केले असून प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेऊन मदतीचे पावले उचलावीत अशी मागणी केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.